रामकृष्ण हरी माऊली. आज आहे शनिवार आणि आज मला सुट्टी असल्यामुळे आज मी उशिरा उठली. त्यामुळे मी उठली तेव्हा आईंची देवपूजा चालू होती. आई तुळशीची पूजा करतायत. त्यानंतर आई रांगोळी वगैरे काढणार आहेत. आई नेहमी टिपक्यांचीच रांगोळी काढतात, छोटी असते पण छान असते. आता आईंची छोटीशी रांगोळी तयार आहे. त्यानंतर आई देवपूजा करतील घरात जाऊन. आईंची देवपूजा झाली आहे. आता मी कार्तिकसाठी बीटचे पराठे बनवणार आहे. त्यासाठी मी बीट सोलून घेतलेत, कापून घेतलेत आणि ते उकळायला ठेवणार आहे. थोडंसं पाणी टाकून व थोडं मीठ घालून आता आपण बीट उकडायला ठेवूया. बीट उकडायला ठेवलेत आणि इकडे कार्तिकची शाळेत जाण्याची तयारी चालू आहे. इथे तो रडायला लागला आहे कारण त्याला गाडी हवी होती दक्षूची, पण दक्षू काही त्याला देत नव्हता. म्हणून मी जबरदस्ती त्याची तयारी करते आणि आता तो शाळेत जाणार आहे.
आपले बीट आता शिजले आहेत, आपण थंड करून घेऊया. हे बीट आपण प्लेटमध्ये काढून घेतले, ते थंड होण्यासाठी ठेवलेत. आपले बीट थंड झालेले आहेत, आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता आपण हे थोडे वाटून घेऊया. थोडे जाडसर झाल्यानंतर आपण यात हळद, घरचा मसाला, थोडेसे जिरे आणि मीठ घालून घेऊया. सर्व जिन्नस घातल्यानंतर आपण याची बारीक पेस्ट करून घेऊ. हे 2 पराठे होतील एवढं गव्हाचं पीठ आहे, यात आपण मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर आपण याच्यात बीट घालणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आपल्याला अगोदर पाण्याचा वापर करायचा नाहीये, जेवढं मळता येईल तेवढं आपण मळून घेऊया. गरज लागल्यास आपण पाणी घेऊ. आता आपण यात थोडं थोडं पाणी घेऊ.
आता आपण गॅसवर तवा ठेवलाय, आपण पराठे लाटून घेणार आहोत. कार्तिक शाळेतून आलाय, आता आपण त्याला बीटचा पराठा खाऊ घालू.
लागलं.
मस्त झालं. कोणी बनवलं? कोणी बनवलं?
मी.
तू कुठे गेला होता? शाळेत गेलता ना? मग
आता संध्याकाळ झाली आणि आज शनिवार असल्यामुळे आम्ही तिघे मारुतीच्या मंदिरात चाललो आहेत. मी, बाबा आणि कार्तिक. कार्तिकला कुठे जायचं असलं की त्याची खूप मजा असते, खूप एन्जॉय करतोय तो. बघा रस्त्याने पण सगळ्यांना बाय बाय करत चाललाय. घरापासून मंदिर 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणून आम्ही चालतच जातोय. हा रस्त्याने जातानाचा व्ह्यू आहे. हा गाड्या वाहणारा रस्ता आहे, म्हणून कार्तिकला कडेवर घेतला आहे. एरवी तो चालतच चालत असतो. इकडे बघा कार्तिक दुकानातून जाऊन अगरबत्ती घेतोय. तो स्वतःच रोज अगरबत्ती घेतो आणि जसंच त्याला मंदिराचा रस्ता दिसतो तो पळत सुटतो. आता इथून तो स्वतः एकटाच पळत जाईल मंदिरापर्यंत. इथे मंदिरात तो अगरबत्ती लावतोय, पूजा करतोय. पूजा झाल्यानंतर तो डोकं टेकवून दर्शन घेतोय. हे मारुतीचं गावातलं मंदिर आहे आणि इथे बाबा आणि तो रोजच येतात. मी फक्त शनिवारीच त्यांच्यासोबत येत असते. त्याला अंगारा जिभेला लावण्याची पण सवय आहे. आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालणार आहोत. त्याला प्रदक्षिणा घालताना सुद्धा मस्तीच करायची असते. तो काही शांत बसणारातला नाही आहे.
आता आमचं दर्शन घेऊन झालंय. आता आमचं दर्शन झाल्यानंतर बाबा दर्शन घेत आहेत. बाबा रोजच त्याला मंदिरात घेऊन येतात. बाबा प्रसाद देत आहे सगळ्यांना. आणि त्याने अंगारा खाल्ला होता म्हणून तो असं म्हणतोय की मी प्रसाद खाल्लाय, मला नकोय. आता समोरच महादेवाचं सुद्धा मंदिर आहे, तिथे आम्ही जातोय. आता आपण इथे मंदिरात आलोय. आपण आता दर्शन घेऊया. आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या. महादेवाची पिंड आहे इथे. आता कार्तिक बघा दर्शन घेतोय. त्याला आता तांब्यातलं पाणी प्यायचं होतं. छान मंदिर आहे इथे. इथे लोक रोजच येतात, पूजा करतात, मंदिर स्वच्छ ठेवतात. आता बाबा दर्शन घेत आहेत, त्याबरोबर कार्तिकची पण मस्ती चालू आहे. जसं बाबा दर्शन घेतील तसंच तो दर्शन घेण्याचा प्रयत्न करतो.
महादेवाच्या.
मंदिरासमोर प्रशस्त मोठं असं मोठे झाड आहे. हे झाड खूप वर्षापासून आहे, तुम्हाला त्यांच्या मुळांवरूनच कळत असेल. त्याच्याच बाजूला समोर एक छोटीशी अशी विहीर आहे, जिथे पायपाद्वारे आत पाणी येतं, जिथे बाया रोज सकाळी कपडे धुण्यासाठी येतात व हेच पाणी आंघोळीसाठी सुद्धा वापरलं जातं. दर्शन झाल्यानंतर आता घरच्या पूजेसाठी कार्तिक धावत पळत फुलं आणायला चालला.
बोलतो बाबा म्हणा पिशवी भरून द्या पिशवी.
कार्तिकची आता फुलं घेऊन झालेली आहे. बघा ती पिशवी त्याने त्याच्या हातात घेतली आहे. तो आता घरी जाईपर्यंत पिशवी कोणाला देणार नाही आहे. बघा कसं चाललाय मटकत मटकत. असा हा माझा छोटासा शनिवारचा ब्लॉग होता. तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
काय घ्यायचं आहे का घरी?